नमस्कार, मी Nana Patole, प्रदेश काँग्रेसचा अध्यक्ष या नात्यानं आपल्या सगळ्यांना माझी नम्र विनंती आहे की मतदानाचा हक्क आपण वाजवलाच पाहिजे, तो आपला अधिकार आहे. महाराष्ट्रातल्या भ्रष्ट सरकारला, शाहू फुले आंबेडकर विचाराला मुठमाती देणाऱ्या या भाजप युतीचं जे सरकार आहे त्याला, छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेमध्ये भ्रष्टाचार करणाऱ्या या सरकारला आणि महाराष्ट्राला गुजरातला गहाण ठेवणाऱ्या या भाजप शिवसेना युतीला आपल्याला सत्तेतून पराजित करायचा आहे आणि आपला महाराष्ट्र वाचवायचा आहे. आणि मला विश्वास आहे की महाराष्ट्रातली जनता यावेळेस आपलं सगळं अमूल्य मत महाविकास आघाडीलाच आपण मतदान करणार आणि महाराष्ट्र एक सामाजिक न्यायाचं, युवकांना न्याय देणारं, शेतकऱ्यांना न्याय देणारं आणि गोरगरिबाला न्याय देणारं जे छत्रपती शिवाजी महाराजांचं जो रयतेचं राज्य होतं ते रयतेचं राज्य आपण महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीच्या माध्यमातून निर्माण करू आणि आपल्या आशीर्वादानेच ते सहज होऊ शकतात असा माझा विश्वास आहे. मी पुन्हा आपल्याला आपण सगळ्यांनी मतदानाचा हक्क आपण पूर्ण करावा अशी विनंती करतो. धन्यवाद. जय हिंद.